शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो की किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस दिला की ठेवला कमेंट करत जा शेतकरी मित्रांनो, कारण तुम्ही कमेंट केली तर निश्चितच व्हिडिओमध्ये जिवंतपणा येतो. तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये व्यक्त करत चला. सुरुवात करतोय मित्रांनो, कापूस भाव सांगण्या अगोदर अजून एक दिलासादायक बातमी अशी आहे की वन्य प्राणी नुकसानीचा पीक विम्यात समावेश, केंद्र सरकारचा निर्णय, भात पिकालाही भरपाई मिळणार. मित्रांनो, वन्य प्राण्याकडून होणाऱ्या पीक नुकसानीचा समावेश आता पंतप्रधान पीक विमा योजनेत होणार आहे. खरीप हंगाम 2026 पासून ही भरपाई देण्याचा निर्णय मंगळवारी तारीख 18 केंद्र सरकारने घेतला. तसेच पूर आणि अतिवृष्टीमुळे भात पिकाचे नुकसान झाल्यास त्याचीही भरपाई दिली जाणार असल्याचे जाहीर यावेळी करण्यात आलेले आहे. म्हणजेच इथून पुढे आता शेतकऱ्यांचं जे नुकसान वन्य प्राण्यामुळे होईल तर त्याचा सुद्धा भरपाई मिळेल. वळूया कापूस भावाकडे. मित्रांनो, सोनपेठ येथे मित्रांनो 227 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8060 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुलगाव बाजार समिती मध्यम स्टेपल कापूस 505 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. वर्धा येथे मध्यम स्टेपल कापूस 818 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8100चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7360 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस 325 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7245चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. भिवापूर येथे लांब स्टेपल कापूस 365 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6880चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. काटोल येथे लोकल कापूस 130 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल कापूस 150 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7165 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. उमरेड या ठिकाणी लोकल कापूस 417 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6900 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला बोरगाव मंजू येथे लोकल कापूस 1148 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8060 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अकोला येथे लोकल कापूस 884 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7738चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. वडवणी या ठिकाणी 402 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7979 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. समुद्रपूर या ठिकाणी 1437 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 8110 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. किनवट बाजार समिती 42 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6600 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समिती 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 6800 रुपयाचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, नंदुरबार येथे 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7900 रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे.
तर पुढील बाजार समिती अमरावती 85 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो बीड येथे खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7200 रुपये धारूर या ठिकाणी. तर पुढील बाजार मित्रांनो बीडनंतर यवतमाळ पुसद या ठिकाणी खाजगी बाजारात 6800 रुपयाचा भाव जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती चंद्रपूर वरोरा या ठिकाणी 7000चा भाव खाजगी बाजारात चालू आहे. नक्कीच अशाच माहितीसाठी आपले चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.